नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज प्रयागराज या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. प्रयागराज भारतातील प्राचीन शहरांपैकी एक शहर आहे. हे शहर हिंदूंचे प्रसिद्ध धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळ आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये तीर्थराज हे या शहराचे अन्य नाव आहे. हे शहर भारत देशाच्या उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम होतो. हे संगमस्थान त्रिवेणी या नावाने प्रसिद्ध आहे. उत्तर प्रदेश राज्याचे उच्च न्यायालय प्रयागराज येथे आहे. प्रयागराज प्राचीन काळापासून शैक्षणिक शहर म्हणून प्रसिद्ध आहे. येथे हनुमान मंदिर, शिव मंदिर, वेणी माधव मंदिर इत्यादी अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. प्रयागराजमध्ये दर बारा वर्षांनी महाकुंभमेळा आयोजित केला जातो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.